गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणाची सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे, तुम्ही कितीही हुशार असाल ना, पण जर तुम्हाला माणसांशी कसं वागायचं ते जर माहिती नसेल ना, तर तुमच्या हुशारीचा काहीच उपयोग नाही. म्हणजे काय? म्हणजे तुमच्याकडे किती श्रीमंती आहे, तुम्ही किती धनवान आहात, पण जर तुम्हाला समोरच्या माणसाशी कसं बोलावं, कसं वागावं, कसं चालावं हे जर माहीत नसेल ना, तर तुम्ही शून्य आहात. कारण का? कारण बघा, माणसाला जी लागलेली भूक असते ना, नसलेले पैसे असतात आणि तुटलेले मनं असतात ना, आणि मिळालेली वागणूक असते, जे आपल्याला काय शिकवते बरं? त्या आयुष्यात कोणतीही डिग्री घेतली ना तरी ती शिकता येत नाही. म्हणून देवाने दिलंय ना, त्यामध्ये आपण शांत राहायला हवं, इतरांना थोडंसं देऊन पाहायला हवं. मग बघा, आपल्या आयुष्यामध्ये असा बदल होईल ना, तुम्हाला कळणारसुद्धा नाही की तुमच्या आयुष्यामध्ये किती सुख निर्माण झालेलं आहे. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, हे आयुष्य आहे ना, या आयुष्यामध्ये कोणाला देऊन बघा, बघा तुमच्या संपत्तीमध्ये आणि तुमच्या सुखामध्ये एवढी वाढ होऊन जाईल ना, तुमचं जीवन धन्य होऊन जाईल. आणि जेव्हा आपण दुसऱ्याला काही देतो ना, तेव्हा त्याच्या जीवनामध्ये सुद्धा एक असा विचार बदल होतो ना, कारण त्याच्याकडून आपल्याला ते उपकार असतात ना, बघा ते आशीर्वाद असतात, ते आशीर्वाद आपल्याला लागत असतात. आणि हे आशीर्वाद आहेत ना, पुण्यकर्म जेव्हा आपण करतो, दुसऱ्याच्या जीवनामध्ये जेव्हा आपण सुख निर्माण करतो, कारण एखाद्या व्यक्तीला आपण जेव्हा मदत करतो ना, त्यावेळी आपण त्याच्यापुढे देवास्वरूप असतो, म्हणजे तो आपल्याला देव मानत असतो. बघा, एखादा मनुष्य कोणी संकटात असेल तर बघा तो काय म्हणतो, जेव्हा त्याला मदत होते ना, तेव्हा तो काय म्हणतो बरं, की तुम्ही आमच्या आमच्यासोबत देवास्वरूप आहात. कारण का? कारण देवानेच तुम्हाला पाठवलेला असेल. म्हणून माणसाचा शांत स्वभाव आहे ना, हा शांत स्वभावाचा माणूस असतो ना, तुम्हाला नवीन नवीन वाटत असेल की तो कमजोर आहे, पण तो कधीही कमजोर नसतो. कारण या जगामध्ये पाण्यापेक्षा मऊ असं काहीच नाही ना. पण जर त्याचं पुरामध्ये रूपांतर झालं ना तर भले भले डोंगर फोडून निघतात. बघा तुम्ही विचार करा, आपण हे पाणी पितो, त्या पिण्यामुळं त्या पाण्यामुळं आपली तहान भागते आणि आपण हे जीवन जगतो ना. पण त्या पाण्याला नुसता तहानेवर नेऊ नका. जरी तुम्हाला डोंगर समोरचा मोठा दिसत असेल ना, बलाढ्य दिसत असेल, पण जेव्हा पाणी एकत्र येतं ना, पुरामध्ये जेव्हा रूपांतर होतं ना, तर असंख्य मोठ्या आभाळाला भिडणाऱ्या बिल्डिंगी जरी असल्या ना, इमारती जरी असल्या, त्या असंख्य बिल्डिंगी आणि डोंगर आहेत ना, ते फोडून पाणी निघून जातं. म्हणजे काय? म्हणजे त्याचं सत्य स्वरूप आहे. बघा, एक वेळेला ते उशिराने येईल, पण जेव्हा येईल ना ते आपलं रौद्र रूप दाखवून जाईल. आणि कर्माचं सुद्धा तसंच आहे. हा जीवन मृत्यूचा हा फेरा आहे ना, तो प्रत्येकाला चुकवावा लागणार आहे. समर्थांनी सांगितलेला आहे. पण आत्ताचा हा कलियुगाचा जर विचार केला ना, तर हा मनुष्य एवढा धीट झालेला आहे ना, तो कोणत्याही कर्माला घाबरत नाही. त्याला असं वाटत असतं सर्व काही माझ्याच हातात आहे, सर्व जग मी माझ्या हातामध्ये घेतलेलं आहे. पण हा माज कशासाठी आहे बरं? कारण थोडे पैसे काय आले, धन संपत्ती काय आली, लगेच माणसाचं मन विचलित होतं. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, ज्याचं मन हे क्षणिक सुख बघून विचलित होत असेल ना, तर समजून जावं तुमची अधोगती नक्कीच होणार आहे. आणि हे कलियुग आहे, जेवढे कर्म आपण वाईट इथे करू ना, ते कर्म आपल्याला सर्व इथेच फेडावे लागणार आहेत. म्हणून हे कर्म करताना विचार करा, कारण ज्याच्याकडे पैसे आहेत ना, ज्याच्याकडे धन संपत्ती आहे, त्याला असं वाटत आहे की माझ्यासारखा कोणी नव्हे. म्हणजेच काय? म्हणजेच आपल्या या क्षणिक सुखासाठी तो माणसा माणसामध्ये वैर निर्माण करतो. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की जो माणसा माणसामध्ये वैर निर्माण करतो ना, त्याची अधोगती आहे ना, ते निश्चित ठरलेली आहे आणि त्याला हे फळ आहे ना, ते याच जन्मामध्ये मिळणार आहे. बघा, गरुड पुराणामध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं आहे, माणसाचा जन्म आणि मृत्यूबद्दल याबद्दल सर्व काही सांगितलं गेलेलं आहे. गरुड पुराणामध्ये सांगितलं आहे की जेव्हा मृत्यू होतो ना, तेव्हा हे शरीर आणि आत्मा आहे ना, एकमेकांपासून वेगळे होऊन जातात. म्हणजेच काय? म्हणजेच जेव्हा जिवंत असताना माणूस काय काय करत असतो, माणसाला जेवढा हवं ना तेवढी हौस मौज करून घेतो, पण जेव्हा मृत्यूची वेळ येते ना, सर्व काही इथेच राहतं आणि नंतर जो दुःख निर्माण होतो ना, हा खरा काळ आहे ना. अजून मनुष्याला हेच समजलं नाही की खरा तुमचा प्रवास आहे ना तो मृत्यूनंतर चालू होणार आहे. पण मनुष्य मात्र विचार काय करत असतो की जेव्हा मृत्यू होईल ना तेव्हाच तेव्हा बघून घेईल. बघा, हे कोण म्हणत असतो? हा मनुष्य म्हणत असतो आणि तो भक्तिमार्गामध्ये नक्कीच नसतो. पण जो भक्तिमार्गामध्ये आहे ना त्याला सर्व काही माहीत आहे, सर्व काही ज्ञात आहे. कारण का? कारण हे समर्थांचे विचार आहेत ना त्याच्या मनामनामध्ये रुजलेले आहेत. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, जर या जन्म मृत्यूच्या फेऱ्यापासून चुकायचा असेल, जर आनंदी आणि सुखमय मृत्यू करायचा असेल ना, तर भक्तिमार्ग करायला हवा. कारण हा जन्म मृत्यूचा फेरा आहे ना तो कुणालाही चुकला नाही. म्हणून संतांनी म्हटलेलं आहे, चुकलिया वर्मा फेरा पडे. म्हणजे काय? म्हणजे तुमचे वर्म चुकले ना तर तुम्हाला चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा पडणारच आहे. आणि हा फेरा आहे ना तो एवढा दूरपर्यंत आहे ना, आयुष्यभर तो फेरा आपल्याला मारावा लागणार आहे. बघा, तो फेरा गोळा असेल, तो फेरा संपणारा नसेल, पिढ्यान पिढ्या जातील, पण तो फेरा आपल्याला मारावा लागणार आहे. म्हणून आताच विचार करा, कारण वेळ अजून गेलेली नाही. समर्थांनी सांगितलेलं आहे, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कितीही वाईट कर्म जरी केले असतील ना तरी टेन्शन घेऊ नका, कारण ही समर्थांचे विचार आहेत ना, एका क्षणात सर्व पाप धुळीस मिळून जातील आणि नव्यानं तुमच्या आयुष्याची सुरुवात होईल. कारण का? कारण या भक्तीमध्ये तेवढं सामर्थ्य आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे, जेव्हा हा मनुष्य असतो ना, जेव्हा या वैखरीमध्ये श्रीरामाचं नाम घेतो ना, त्याच वेळी सर्व दुःख हरण होऊन जातात. सुखाचे दिवस लगेच चालू होतात. पण मनुष्य मात्र जेव्हा सुखाचे दिवस येतात ना तेव्हा परमेश्वराला विसरून जातो. परमेश्वर कोण आहेस तू, लगेच व्यसनाधीन होतो, लगेच जुगारामध्ये लागतो. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, जर दुःखातून माणूस या संकटातून निसाटला ना, जेव्हा माणसाच्या जीवनामध्ये सुख येईल ना तेव्हा माणसानं परमेश्वराचं नाव घ्यायला पाहिजे. जो परमेश्वराचं नाम आणि चिंतन आयुष्यभर चिंतन करतो ना त्याच्या आयुष्यामध्ये समाधान आणि लक्ष्मी आहे ना ती निरंतर राहत असते. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, की प्रत्येक मनुष्याचा जन्म आहे ना आणि या मृत्यूची वेळ आहे ती निश्चित झालेली आहे. म्हणजे काय? म्हणजेच मृत्यूची वेळ आपली निश्चित झालेली आहे, पण त्या मृत्यूच्या अगोदर आपण कर्म कसे करायचे हे प्रत्येकाला माहीत व्हायला हवं. ज्याला माहीत नाही ना त्याच्यासाठी हा भक्तिमार्ग आहे. बघा, कधी कधी मनुष्य असतो ना, स्वतःला एवढा शहाणा समजायला लागतो ना की त्याला असं वाटत असतं मी माझ्या मला सर्व अक्कल आहे, मला काही कोणाची सांगायची गरज नाही, मला गुरु करायची गरज नाही. कारण का? कारण मी चांगलाच वागतो. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, जो चुकतो ना तोच मनुष्य असतो, जो चुकत नाही तो मनुष्य असतो का? अजिबात नाही. कारण कोणीतरी म्हटलेलंच आहे ना, मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे, म्हणजेच तो चुकणारच आहे ना. आणि जेव्हा हा हा मनुष्य चुकतो ना तेव्हा गुरुच त्याला तारणहार करतात ना, गुरुच त्याला सांभाळून घेतात ना, आईच त्याला सांभाळून घेते ना. आणि ही सद्गुरू आई आहे ना, ती प्रत्येक जीवाला सांभाळून घेत असते. पण आपण तिच्या शरण गेलो तर ना. पण हा मनुष्य असतो ना, मीपणामध्ये बुडालेला असतो, अहंकारामध्ये बुडालेला असतो, मग त्याला संगतीसुद्धा तशीच लागते, मग त्याला आजूबाजूची माणसंसुद्धा तशीच भेटत जातात. पण जर एखाद्याला बघा, आपण रामायणामध्ये सुद्धा पाहिलं असेल, त्या वाल्या कोळ्याला बघा नारद मुनी भेटले ना, म्हणजे संगती जर संतांची असेल ना तर माणसाच्या जीवनाचं सोनंच होऊन जातं, माणसाचं जीवनच पलटून जातं. पण या मनाची सुद्धा ओढ लागायला हवी, या मनामध्ये सुद्धा वाटायला हवं ना की मला सुधरायचं आहे, मला या वाईट कर्मापासून निश्चिंत बघा बाहेर पडायचं आहे. पण मनुष्य जेव्हा ठरवेल ना, जोपर्यंत मनुष्याला वाटत नाही ना तोपर्यंत तो या वाईट कर्मांपासून बाहेर जाणार नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, हा मान बघा तुम्हाला प्रश्नसुद्धा पडत असेल का माणसाचा मृत्यू का होतो बरं, आणि अकाली मृत्यूनंतर या आत्म्याचं नक्की होतं तरी काय? बघा, जे स्वतःला मीपणा मीपणाच्या भावनेमध्ये गुंतलेले आहेत ना त्यांना तर हा दरवेळेला प्रश्न नक्कीच पडत असतो की हा माणसाचा मृत्यू का होतो आणि मृत्यू झाल्यानंतर कोण पाहायला आहे. एकदा मनुष्य मेला की तो मरून जातो, नंतर कोण आता आहे ना तोपर्यंत मजा करून घेऊ. बघा, प्रत्येक मनुष्य याच भावनेमध्ये असतो. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, ही माणसाची मृत्यूची वेळ असते ना ती आधीच निश्चित असते.
गरुड पुराणामध्ये सांगण्यात आलेलं आहे की ही मृत्यूची वेळ ठरलेली असते आणि प्रत्येक आत्मा आहे ना हा हे जुने शरीर सोडून नवीन शरीर धारण करतो. म्हणजे काय? म्हणजे ज्या प्रकारे एखादा शर्ट आपण काढला आणि दुसरा नवीन शर्ट घालतो ना, त्या प्रकारे मृत्यूनंतर हे असं होतं. म्हणून प्रत्येक आत्मा आहे ना तो आत्मा हे शरीर प्रवेश करत असतो. परंतु जेव्हा कोणत्या व्यक्तीचा अकाली मृत्यू होतो तेव्हा त्याचं काय होतं बरं? बघा, अकाळ मृत्यू कशाला बोललं जातं हे आपण आता पाहणार आहोत. बघा, आपण आपण म्हणत असतो की एखादा ॲक्सिडंट होऊन मेला. बघा, एखाद्या काहीतरी काहीतरी वेगळी दुसरी घटना झाली आणि अचानक मरण पावला. समर्थांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक मृत्यूच्या घटनेनुसार मृत्यू होत असतो आणि प्रत्येक मृत्यूमागे कारण आहे ना ते निश्चित झालेलं असतं. मग हे कारण नक्की असतं काय आणि माणसाचा अकाली मृत्यू का होतो आणि अकाली मृत्यू झाल्यानंतर आत्म्याचं नक्की होतं तरी काय? बघा, जेव्हा गरुड देवांनी भगवान श्री विष्णू यांना विचारलं की ज्या लोकांचा अनैसर्गिक मृत्यू होतो किंवा ज्या लोकांचा निश्चिंत वेळेच्या आधी मृत्यू होतो ना, म्हणजे ठरलेल्या वेळेच्या आधी मृत्यू होतो, म्हणजे अकाळ मृत्यू होतो ना, अशा लोकांची परलौकिक गती असते ना ती नक्की असते तरी कशी? कोण कोणत्या मृत्यूला अकाळ मृत्यू असं म्हटलं जातं ना आणि कोणत्या कारणामुळं मनुष्य अकाळ मृत्यूला प्राप्त होतो? तेव्हा श्री भगवान विष्णू यांनी गरुड देवांना सांगितलं की जो व्यक्ती कोणत्याही जन्मामध्ये अत्यंत पापकर्म करतात त्यांना खूपच भयानक आणि कष्टदायक मृत्यू प्राप्त होतो, त्याला अकाळ मृत्यू असं म्हटलं जातं. कारण का? कारण जेव्हा अशा प्रकारे मृत्यू होतो ना त्यावेळेस मरणाऱ्या व्यक्तीच्या शरीराला खूप त्रास होतो, खूप पीडा होत असते आणि मनुष्याच्या जीवनामध्ये हे सात चक्र निश्चित असतात. जर कोणत्या व्यक्तीनं ही सात चक्र पूर्ण केली नाहीत ना तर त्यावेळेस होणारा मृत्यू आहे ना हा अकाळ मृत्यूच्या श्रेणीमध्ये येत असतो. बघा, हे गरुडदेव, मी तुम्हाला आता हे सांगत आहे की कोणत्या मृत्यूला अकाल मृत्यू असं म्हटलं जातं. बघा, भगवंत त्या गरुड देवाला सांगायला सुरुवात करतात. जर कोणता मृ जर कोणता व्यक्ती आहे ना नदी नाळा पार करताना डुबून मरतो किंवा सापाच्या चावण्यानं मरतो, गळा दाबल्यानं मरतो हिंसक प्राण्यांच्या हल्ल्यानं मरतो, म्हणजेच विष विषाचे सेवन केल्यामुळं आणि अन्नाच्या अभावामुळं, म्हणजे अत्यंत दुर्बळ होऊन आगीत जळाल्यामुळं, असाध्य रोगामुळं किंवा डोंगरावरून पडल्यामुळं, फाशीच्या घेतल्यामुळं, म्हणजे शरीरामध्ये महाभयंकर अशा किटाणूंचा प्रवेश झाल्यामुळं, या सर्व गोष्टींमुळे झालेला मृत्यू असतो ना तो अकाळ मृत्यूमध्ये येतो. आणि भीषण अपघातामुळं, झाडाच्या कोसळल्यामुळं, इमारत पडल्यामुळं होणारा मृत्यू असतो ना तो सुद्धा अकाळी मृत्यूमध्ये येतो. या सर्व गोष्टींमुळे होणाऱ्या मृत्यूंमध्ये आत्मा असतो ना हा प्रेत योनीला प्राप्त करतो आणि तो प्रेत योनीमध्ये भरपूर काळासाठी इकडे तिकडे फिरत असतो. यासोबतच आत्महत्येला गरुड पुराणामध्ये सर्वात निंदनीय अशी अकाळ मृत्यू म्हणून म्हटलेला आहे. म्हणजेच काय, म्हणजेच भगवान विष्णूंनी आत्महत्येला परमात्म्याचा बघा परम आत्म्याचा केलेला हा अपमान असं म्हटलेलं गेलेलं आहे. म्हणजे समर्थांनी सांगितलेलं आहे की आत्मा आत्महत्या आहे ना ती मनुष्याने कधीच करू नका. कारण गरुड पुराणामध्ये असं सांगितण्यात आलेलं आहे की ज्या व्यक्तीचा मृत्यू आहे ना हा प्राकृतिक असतो, त्याचा आत्मा असतो ना हा विशिष्ट वेळेनंतर दुसऱ्या शरीराला प्राप्त करत असतो. परंतु ज्या व्यक्तीचा मृत्यू अकाळ मृत्यू होतो ना त्या व्यक्तीचा आत्मा हा पृथ्वीवरच भटकतो आणि हा आत्मा असतो ना पृथ्वीवर तोपर्यंत भटकत असतो जोपर्यंत त्याच्या जीवनचक्राचे सात चक्र पूर्ण होत नाही. परंतु आत्महत्या केलेली ही आत्मा असते ना ही अकाळ मृत्यूच्या सर्वात कष्टदायी अशा अवस्थेला प्राप्त होत असते. अशी आत्म्याला स्वर्गलोक किंवा नरकलोक या दोन्हीही लोकात घेतलं जात नाही. बघा तुम्ही विचार करा, जेव्हा आपण अकाळी एखाद्याचा मृत्यू होतो ना, बघा आत्महत्या एखादा मनुष्य करतो तेव्हा स्वर्ग आणि मृत्यूचं दार आहे ना दोघांमध्येच त्याला प्रवेश करता येत नाही. म्हणजे दोघंही दोघां दोन्हीही दारं बंद होतात. म्हणजेच त्याची अवस्था कशी होत असेल ना तुम्ही विचार करू शकता. अशा आत्म्याला आहे ना अशा आत्म्याला मध्येच भटकत राहावं लागतं. कारण का या जीवात्म्याच्या या अवस्थेला अगदी असंच म्हटलं जातं ना, म्हणून अकाळी मृत्यूला प्राप्त झालेली आत्मा असते तोपर्यंत पृथ्वीलोकावर भटकते ना जोपर्यंत तिच्या सर्व इच्छा आहेत ना, जसे की भूक, तहान, संभोग, सुख, राग, क्रोध, दोष, वासना, बघा एवढ्या भरपूर वासना आहेत ना, तिच्या जीवनचक्राचा काळ संपत नाही ना तोपर्यंत तो मृत्यू संपत नाही. म्हणून गरुड देवांनी भगवान विष्णूंना प्रश्न केला की कोणत्याही प्राण्याचा अकाळ मृत्यू का होतो बरं? भगवान विष्णूंनी यावरती असं उत्तर दिलं आहे, जो पण व्यक्ती निंदनीय असं कर्म करतो, ज्या व्यक्तीला धर्माचं आणि वेदांचं ज्ञान नसल्यामुळं तो व्यक्ती धर्माविरुद्ध आणि वंश परंपराविरुद्ध सदाचाराचा त्याग करून सदैव पाप कर्म करतो ना, व्यभिचार करतो, अशा प्रकारचे महादोष असलेल्या प्राण्याचं आयुष्य क्षीण होऊन जातं आणि असा व्यक्ती आहे ना अकाळ मृत्यूला प्राप्त होतो. जी पण व्यक्ती परस्त्री असो किंवा पर किंवा परपुरुष असो असा संबंध बनवते ना, त्या व्यक्तीचं आयुष्य कमी होतं आणि अशा व्यक्ती असतात ना त्या अकाळ मृत्यूला प्राप्त होतात. बघा, श्रद्धाहीन, अपवित्र, नास्तिक अकाळ मृत्यूला प्राप्त होत असतात. म्हणजेच आपल्याला इथं दिसून येतं की या गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे की परपुरुषाशी संबंध ठेवणारी स्त्री असते, परस्त्रीशी संबंध ठेवणारा पुरुष असतो, हा अकाळी मृत्यूला प्रेरित होत असतो. त्याचा त्याचा अकाळी मृत्यू असतो ना तो नक्कीच निश्चित होत असतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, बघा या आपल्या भक्ती मार्गामध्ये सुद्धा सांगे सांगितलेलं आहे ना, परधन भयाव, परस्त्री माते समान बघावी, परपुरुष सुद्धा बघा वडिलांप्रमाणेच बघावा ना. पण असं आपण वागतो का? कधी कधी आपण भक्ती मार्गामध्ये सुद्धा असून सुद्धा असं वागणं ठेवत नाही. असं का करतो बरं? कधीतरी आपण विचार करायला हवा. बघा, एखादी एखादी स्त्री असो, एखादा पुरुष असो, आपल्या डोळ्यांना जर जो चांगला वाटला ना तर लगेच आपल्या डोळ्यांमध्ये वासना निर्माण होते. जर ज्याच्या जीवनामध्ये वासना निर्माण होत असेल ना तर त्यांनी समजून जावं आपण अजून भक्ती मार्गामध्ये निश्चिंत मन रमवलेले नाही. आणि ज्याच्या मनामध्ये जर ती एखाद्या भावाप्रमाणे वाटत असेल, म्हणजे एखादा पुरुष असेल वडिलांप्रमाणे वाटत असेल, भावाप्रमाणे वाटत असेल, तर समजून जावं आपली भक्ती योग्य मार्गावर आहे. म्हणजेच काय? म्हणजेच अकाळी मृत्यू कोणाचा होतो बरं? या व्यसनामध्ये, या वासनेमध्ये जो मनुष्य असतो ना त्याचा निश्चिंत अकाळी मृत्यू होत असतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, ही वासना अशी गोष्ट आहे ना, ती वासना मा मनुष्याच्या मृत्यूपर्यंत राहत असते. जोपर्यंत मनुष्याचा मृत्यू होत नाही ना तोपर्यंत त्याच्यातून सुटका होत नाही. आणि गरुड पुराणामध्ये हे सुद्धा सांगितलेलं आहे, की जेव्हा आपला मृत्यू होतो आणि मृत्यू झाल्याच्या नंतरसुद्धा बघा आपण सर्वांनी ऐकलेलं असेल की बघा स्वर्गाचे बघा जेव्हा मनुष्याचा मृत्यू होतो तेव्हा दोन दारं येतात, एक स्वर्गाचं दार आणि एक असतं नरकाचं दार. आणि मनुष्याला मात्र एकच गोष्ट माहीत असते की ज्यांनी पाप कर्म केलेले आहेत ना तो नरकामध्ये जातो आणि ज्याने पुण्य कर्म केलेले आहेत ना तो स्वर्गामध्ये जात असतो. पण त्याला हे माहीत नसतं की जो वासनाधीन म्हणजे वासनेमध्ये बुडालेला असतो, परस्त्रीच्या संघामध्ये असतो, परस्त्रीच्या परपुरुषाच्या संघामध्ये असतो, त्याचं नक्की होतं काय? तर तो आत्मा आहे ना, त्याच्या जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही ना, जोपर्यंत ती वासना पूर्ण होत नाही तोपर्यंत पृथ्वी तलावर भटकत राहतो. म्हणजेच तो दुसऱ्या दुसऱ्या योनीमध्ये प्रवेश करत नाही. बघा किती हाल आणि यातना सहन कराव्या लागत असतील. म्हणून विचार करा, अजूनही वेळ गेलेली नाही, तुमच्या जीवनामध्ये अजून भरपूर वेळ बाकी आहे. तुम्ही आता जरी विचार केला ना, आता जरी तुम्ही तुमच्या मनामध्ये ठरवलं की मला भक्ती मार्ग करायचा आहे, परमेश्वराचं चिंतन करायचं आहे, मी आता संकल्प करतो. कारण का? कारण आता हा श्रावण महिनासुद्धा चालू आहे आणि हा श्रावण महिना आहे ना तो अत्यंत महत्त्वपूर्ण संकल्पाचा महिना मानला जातो. कारण या महिन्यामध्ये सर्वत्र ठिकाणी वेगवेगळे परमात्म्याचं चिंतन चालू असतं आणि या वेळेमध्ये जर तुम्ही संकल्प केला ना, ब्रह्ममुहूर्तावर उठून जर संकल्प केला, तुमच्या मनातल्या इच्छासुद्धा पूर्ण होतील आणि तुम्ही योग्य मार्गावर सुद्धा याल. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्याला एक गोष्ट माहीत व्हायला हवी, ती कोणती बरं? जोपर्यंत आपण दुसऱ्याच्या जीवनामध्ये सुख निर्माण करत नाही ना तोपर्यंत तुम्ही कितीही भक्तिमार्ग करा, तुम्ही कितीही मंत्राचा जाप करा, तुम्ही कितीही ब्रह्ममुहूर्तावर उठा, तोपर्यंत काहीच फायदा नाही. तुम्ही कितीही करा, कारण हे क्षणिक गोष्टी आहेत ना, त्या क्षणिक गोष्टी माणसाला तात्पुरता आनंद देत असतात, पण आशीर्वाद असतात ना, जर समोरच्याने दिलेला आशीर्वाद आहे ना तो मनुष्याला जन्म मृत्यूच्या फेऱ्याला उपयोगी पडत असतो. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, दुसऱ्याकडून जेवढे आशीर्वाद घेता येतील ना तेच खरे पुण्य आहेत. दुसऱ्याच्या चेहऱ्यावर जेवढा आनंद निर्माण करता येईल ना तेवढा करण्याचा प्रयत्न करा, कारण या जगामध्ये तुम्ही जे पुण्य समजता ना ते अजिबात पुण्य नाहीत. बघा, हा मनुष्य असतो ना तो पुण्य कशाला समजतो बरं? बघा, भक्ती मार्गामध्ये जातो, दर हप्त्याला श्रवण करतो, श्रवणामध्ये एका कानातून ऐकतो, दुसऱ्या कानातून सोडून देतो, परत रात्री घरी येतो आणि रात्री घरी आल्यानंतर परत त्याचं जैसे ते चालू होतं. घरात पत्नीसोबत भांडण करतो, मुलाबाळांना मारझोड करतो. मग तू भक्ती मार्गामध्ये राहून जर तुझी व्यसनं सुटत नसतील, जर तुझे हे कार्य बंद होत नसतील तर तुझा काही फायदा आहे का? बघा, स्त्रियांमध्ये सुद्धा तोच प्रकार आहे. बघा, भक्ती मार्गामध्ये आहेत, दर हप्त्याला श्रवणसुद्धा करतात आणि घरी येऊन सासू सासऱ्याची भांडण करतात. बघा, प्रत्येक स्त्रीला, बघा प्रत्येक मुलीला एक गोष्ट समजली पाहिजे. जर आता तुम्ही इथे म्हणाल की माझी सासू सासरा आहेत ना, ती भरपूर वाईट आहेत, ते मला त्रास देत असतात, पण नम्रता आहे ना, प्रत्येक मनुष्य असतो ना नम्रतेने वाकला जातो. तुमच्यात जर नम्रपणा असेल ना, तुमच्यात जर समोरच्याचं भलं करण्याची इच्छा असेल, बघा या जगामध्ये एक शक्ती आहे. जर आपण दुसऱ्याचं भलं जर केलं ना, जर दुसऱ्याच्या जीवनामध्ये सुख पाहिलं, जरी कितीही मोठा शत्रू असेल ना तरीही सुद्धा तो आपल्यापुढे नम्र होऊन जातो. आणि ही शक्ती आहे ना ती समर्थांनी तुमच्यामध्ये दिलेली आहे. म्हणून जेवढ्या जेवढ्या स्त्रिया आहेत ना, या महिला आहेत, जे जेवढ्या जेवढ्या भक्ती मार्गामध्ये आहेत ना, जर त्यांच्यामुळं तुमच्या सासू सासऱ्यांमुळं सासऱ्यांमध्ये दुःख निर्माण होत असेल ना, तर तुमचं या भक्ती मार्गामध्ये राहून काहीच फायदा नाही. तुमच्यामुळं माणसं जोडली गेली पाहिजेत तरच हा भक्तिमार्ग श्रेष्ठ होईल. नाहीतर हा भक्तिमार्ग आहे ना तो तुमच्या तुम्ही कितीही करा, कितीही पुस्तकं वाचा, कितीही पुराणामध्ये शास्त्रामध्ये डोकावा, काहीच फायदा होणार नाही. जिथे प्रेम नाही ना तिथे माझा भगवंत कधीच राहत नाही. प्रेम निर्माण करा. जो मनुष्य आहे ना तिथे प्रेम नसेल ना तर तिथे कधीच सुखसुद्धा येत नाही. म्हणून आपल्या घरातील अगोदर माणसं आनंदित राहिली पाहिजेत हे प्रत्येकानं अगोदर लक्षात ठेवा, नंतर दुसऱ्यांचा विचार करा. अगोदर आपले आई वडील, पत्नी, मुलं बाळं हे सर्वजण व्यवस्थित आनंदित आणि समाधानी राहिले ना तरच आपल्या भक्ती मार्गात सुद्धा आनंद वाढेल ना. म्हणून आपल्या कुटुंबाला जपा, दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करा, तुमच्या जीवनामध्ये सुख आल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.